देखील अवकाळीसह मोठ्या प्रमाणात गारपीट झाली आहे. सटाणा तालुक्यातील अनेक भागामध्ये वादळी वारा आणि विजांचा कडकडाट झालेला आहे. पावसानं चांगलंच या परिसराला झोडपून काढलेलं आहे. तर अवकाळी पावसानं कांदा, गहू, द्राक्ष बागा, डाळिंब, आंबा या पिकांचं मोठं नुकसान केलेलं आहे. Nashik जिल्ह्यातील बागलाण तालुक्यात जोरदार वादळी वारा आणि विजांच्या कडकडाटासह पाऊस झाला. यावेळेस बागलाणमधील नवे निरपूरमध्ये नारळाच्या झाडावर वीज कोसळली. झाडानं पेट घेतला. सुदैवानं कुठली जीवितहानी मात्र झालेली नाही. बागलाण तालुक्यातील शंभरहून अधिक गावात विजांचा कडकडाट आणि वादळी वाऱ्यासह पाऊस झाला. डाळिंबाच्या बागा अक्षरशः उद्ध्वस्त झाल्या. तर डाळिंबाच्या बागा उद्ध्वस्त झाल्यानं बळीराजा संकटात सापडलाय. पावसामुळे डाळिंबासह कांदा पिकाचंही नुकसान झालेलं आहे. पोटच्या पुरासारखं सांभाळलेल्या कांदा पिकाला यावेळेस पावसानं मोठा तडाखा दिलाय. अनेक ठिकाणी काढून ठेवलेला कांदा झाकण्यासाठी सुद्धा शेतकऱ्यांची धावपळ उडाली असल्याचं आपल्याला बघायला मिळालंय. याशिवाय आपण जर बघितलं तर पावसामुळे टोमॅटो, मिरची पिकावरही परिणाम झालेला आहे. Nashik शहरात अवकाळी पावसाला सुरुवात झाली. Nashik ला आज पावसाचा ऑरेंज अलर्ट आहे. ऐन उन्हाळ्यामध्ये शहरात अवकाळी पाऊस झालाय. अवकाळीचा कांदा, द्राक्षासह अन्य पिकांना देखील मोठा फटका बसण्याची शक्यता सध्या व्यक्त केली जाते. राज्यात पुढील पाच दिवस आपण जर बघितलं तर अवकाळीसह गारपिटीचा इशारा देण्यात आलेला आहे. याशिवाय कोकण, विदर्भ, मराठवाडा, पश्चिम Maharashtra, उत्तर Maharashtra त गेल्या दोन दिवसांपासून अवकाळीचा तडाखा यावेळेस बसलेला आहे. अनेक ठिकाणी पिकं आडवी झाली. आणखी पाच दिवस अवकाळीचं संकट कायम राहणार आहे असं हवामान विभागानं सांगितलंय. रत्नागिरीमध्ये मध्यरात्री मेघगर्जनेसह जोरदार पाऊस झालेला आहे. जवळपास दीड ते दोन तास पाऊस झाला. पावसामुळे रत्नागिरीमधील काही भागात विद्युत पुरवठा खंडित झाला. पावसामुळे नागरिकांना उकाड्यापासून दिलासा मिळाला. मात्र आंबा बागायतदारांची चिंता वाढली. सतत पडणाऱ्या अवकाळी पावसामुळे आंबा पिकांचं नुकसान होण्याची भीती आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये विजांच्या गडगडाटासह पावसानं चांगलीच हजेरी लावली असल्याचं देखील बघायला मिळतंय. याशिवाय वैभववाडी, कणकवली, कुडाळ या भागामध्ये पाऊस झालेला आहे. जिल्ह्यात गेले दोन ते तीन दिवस ढगाळ वातावरण आहे आणि असं असल्यानं आपण जर बघितलं तर काल वैभववाडी तालुक्यात जोरदार पाऊस झाला ना पहाटेपासूनच कणकवली, कुडाळ तालुक्याच्या काही भागात पावसाची रिपरिप सुरू आहे. पावसामुळे मात्र हवेत चांगलाच गारवा निर्माण झालेला आहे.
संगमनेर आणि अकोले तालुक्यातल्या तालुक्याला पावसानं चांगलं झोडपलं. जोरदार पावसामुळे पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. काढणीला आलेला गहू भुईसपाट झाला. संगमनेर तालुक्यातील पठारभाग आणि अकोले तालुक्यातील राजूर परिसरामध्ये जोरदार पाऊस झालेला आहे. नंदुरबार जिल्ह्यातल्या ठाणेपाडा आणि गंगापूर परिसरामध्ये गारपीट झालेली आहे आणि गारपिटीसह तुफान पाऊस झाला. अचानक आलेल्या या पावसानं शेती पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं असल्याचं देखील आपल्याला बघायला मिळालं. याशिवाय शेतकऱ्यांनी लागवड केलेलं कांदा पीक भुईसपाट झालं, मका पिकाचं नुकसान झालं. वादळी वाऱ्यामुळे अनेक घरांची पडझड झाली. काही घरांचे पत्रे सुद्धा यावेळेस उडाले आहेत.